स्वागत आहे मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. घातांक या घटकावर आधारित आपण काही उदाहरणे आणि आपण शिकलेले जे बेसिक आहे यांचा मेळ लावून हा सराव करणार आहोत. स्पष्टीकरणाचं उदाहरण सोडणार आहोत. इथं पहिलं उदाहरण आपल्याला दिलं आहे ए चा तिसरा घात गुणिले ए चा दुसरा घात गुणिले ए चा चौथा घात बरोबर किती. आपण घातांकाचे जे नियम शिकलो होतो त्याच्यातला पहिला नियम असा होता, जर घातांकित संख्येचा पाया सारखा असेल तो नियम असा होता बघा, ए चा यम वा घात गुणिले ए चा एन वा घात, म्हणजे पाया समान असेल तर घातांकाची बेरीज केली जाते. आणि मग इथं बघा घातांकित संख्येचा पाया हा तीन ठिकाणी ए आहे, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, घातांची बेरीज करावी लागेल. ए चा तिसरा घात, ए चा दुसरा घात, ए चा चौथा घात, तीन अधिक दोन पाच, पाच अधिक चार नऊ, ए चा नववा घात. उत्तर क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. ह्याच घातांकाच्या नियमावर आधारित खाली एक उदाहरण आहे, फक्त त्यात थोडस आपल्याला बदल दिलेला आहे. आता इथं तीन संख्या दिलेत, वजा तीनचा चौथा घात, वजा एकचा चौथा घात गुणिले वजा तीनचा दुसरा घात. आता आपण बघितल्याप्रमाणे घातांकित संख्येचा पाया समान असताना या दोन संख्या आहेत यांचा पाया समान आहे आणि ही एक संख्या आहे जी या दोन संख्यापासून वेगळी आहे. सुरुवातीला या संख्येचा आपण घातांक करू, एकचा कितवाही घात केला तर तो काय येतो, एकच येतो. तो इथे लिहून टाकूया थोड्या वेळासाठी. परंतु इथं संख्या एक नसून ही वजा एक आहे, म्हणजे घातांकित संख्येमध्ये वजा चिन्ह येणार का नाही हे घातांकानुसार ठरणार. घातांक जर सम असेल तर त्या घातांकित संख्येला येणारं चिन्ह हे धन असणार आहे. घातांक जर ऋण असेल म्हणजे तीन असला असता तर इथं वजा चिन्ह आलं असतं, त्यामुळे याची व्हॅल्यू एक आली हे आपल्या लक्षात येतंय. याची व्हॅल्यू फक्त आणि फक्त एक आली. ही व्हॅल्यू बाजूला ठेवूया आणि मग या दोन संख्येचा वजा तीन हा पाय आहे आणि घातांक चार, दोन्हीमध्ये गुणाकार आहे म्हणून घातांकांची बेरीज वजा तीनचा सहावा घात आणि याला परत एक न गुणले. आता तीनचा वजा तीनचा सहावा घात गुणिले एक, किंमत बदलणार नाही, त्यामुळे दिलेल्या पर्यायामधील वजा तीनचा सहावा घात हा पर्याय योग्य आहे. आता आपल्याला मित्रांनो गणित दिलंय ते कसं सोडवायचं बघा. तीनचा वजा दुसरा घात गुणिले तीनचा दुसरा घात आणि छेदास्थानी तीनचा दुसरा घात गुणिले तीनचा वजा एक घात गुणिले तीनचा एक घात. घातांकित संख्येचा पाया समान असताना त्यांचा गुणाकार करत असताना त्यांच्या घातांची बेरीज होते. हा जो नियम आपण शिकलो होतो, एचा एम गुणिले एचा एन असेल तर एचा एम अधिक एन होतो. हा नियम इथं आपण अंशाला लावू आणि आधी अंशाचं उत्तर काढूया. आता घातांकित संख्या आणि त्यांचा पाया बघितला असता इथं तीन पाया आहे, त्यामुळं पाया लिहून काढूया आणि घातांकित संख्येची बेरीज होणार आहे. आता वजा दोन अधिक दोन, वजा दोन अधिक दोन दोन्हीची क्रिया झाल्यानंतर तीनचा वजा घात होणार आहे, सॉरी शून्यवा घात होणार आहे. त्याच पद्धतीने आता आपण घातांकित संख्येचा या छेदांचा सोल्युशन करूया. इथं सुद्धा पाया तीन आहे, सारखा आहे आणि घातांकित संख्येच्या या नियमानुसार, गुणाकाराच्या नियमानुसार घातांकाची बेरीज होणार आहे. तीनचा दुसरा घात अधिक वजा एक अधिक एक, वजा आणि अधिक याला हे गेलं, उरलं तीनचा दुसरा घात, म्हणजे तीनचा दुसरा घात इथे लिहिला. आपण घातांकाचे जे नियम शिकलो होतो त्याच्यामध्ये कोणत्याही संख्येचा शून्यवा घात हा काय असतो, एक असतो आणि तीनचा दुसरा घात हा काय आहे, नऊ आहे. याच्यानुसार या पर्यायाचं उत्तर एक छेद नऊ, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी योग्य पर्याय क्रमांक आहे. मित्रांनो इथे एक उदाहरण आहे, मागा उदाहरण सोडवलं त्या पद्धतीचं उदाहरण आहे. पाचचा वजा तिसरा घात गुणिले पाचचा तिसरा घात आणि छेदस्थानी पाचचा चौथा घात गुणिले पाचचा वजा दुसरा घात गुणिले पंचवीस, पंचवीस म्हणजे सुद्धा पाचचा दुसरा घात हे इथं लक्षात आलं पाहिजे आपल्या. सॉल्व्ह करूया. पहिल्यांदा अंशाचा आणि या नियमानुसार पाच पाया कॉमन ठेवला, वजा तीन आणि अधिक तीन यांची बेरीज, कारण पाया समान असताना घातांकित संख्येचा गुणाकार असेल तर फक्त घातांकांची काय होते, बेरीज होते. वजा तीन अधिक तीन म्हणजेच काय झालं, पाचचा शून्य घात आला अंशाचं उत्तर. छेदाचं उत्तर काढूया. पाचचा चौथा घात गुणिले पाचचा वजा दुसरा घात गुणिले पाचचा दुसरा घात, याची या पंचवीसची व्हॅल्यू पाचचा दुसरा घात आहे. त्या पद्धतीनं पाच हा घातांकित संख्येचा पाया कॉमन ठेवून घातांकाची बेरीज करूया. चार अधिक वजा दोन अधिक दोन, वजा दोन ला अधिक दोन गेलं म्हणजेच पाचचा चौथा घात शिल्लक राहिलं. आणि पाचचा चौथा घात आपल्याला माहित आहे, आपण बघूया, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच, पाच पंचवीस आणि पंचवीस, पंचवीसचा वर्ग असतो सहाशे पंचवीस, म्हणजे याची व्हॅल्यू आली सहाशे पंचवीस आणि पाचचा शून्य घात याची व्हॅल्यू आहे एक, म्हणजेच एक छेद सहाशे पंचवीस हे या प्रश्नाचं उत्तर आलं. पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी बरोबर पर्यायाचा क्रमांक आहे.
घातांकित संख्येच्या गुणाकाराच्या नियमावर आधारित हे एक उदाहरण आहे आणि घातांकित संख्येच्या गुणाकाराचा नियम आपल्याला इथं लिहिलेला आहे, माहीत आहे. इथं दिलेल्या संख्या आपण नीट निरीक्षण करूया. वजा चारचा सहावा घात गुणुले वजा एकचा सहावा घात गुणुले धन एक छेद सोळाचा दुसरा घात किंवा वर्ग असं दिलेलं आहे. जर घातांकित संख्येचा पाया समान असेल आणि त्यांचा गुणाकार करावायचा असेल तर आपण घातांकित संख्येची बेरीज करतो. हा एक आपण घातांकित संख्येचा नियम पाहिला आहे. परंतु जर घातांकित संख्येत पाया आणि घात घात जर ऋण असेल तर ती संख्या लिहिताना आपण बघूया कसं लिहितो. एचा वजा एम वा घात हे आपण एक छेद एचा एम वा घात अशा पद्धतीने लिहितो. म्हणजे हे एक छेद सोळा या नियमाचा वापर करून आपण असं लिहू शकतो. याचाच अर्थ परत लक्षात घ्या, सोळा म्हणजे चारचा दुसरा घात आहे आणि चारचा दुसरा घात आणि इथं चारचा दुसरा घात म्हणजेच या नियमाचा वापर करून चारचा वजा दुसरा घात अशा स्वरूपाची ही संख्या आहे. त्याच्यानंतर पुन्हा आणखी नियम वापरलेला आहे, वजा दुसरा चारचा वजा दुसरा हे कंसात येईल आणि त्याचा दुसरा घात. आणि मग पुढचा नियम आपण असं शिकलो होतो, या आणि या संख्येचा गुणाकार होतो म्हणजेच चारचा वजा चौथा घात असं याचं रूपांतर होतं. चारचा वजा चौथा घात याचं रूपांतर होतं. त्या पद्धतीने आपण घातांकित संख्येचा आता पाया सगळीकडे समान होतोय का? नाही होत. हा एक आहे, आधी याचं उत्तर काढलं, एकचा कितवाही घात असेल तर उत्तर एकच येतं आणि घात जर सम असेल तर उत्तर धन असतं, घात जर ऋण असेल तर उत्तर ऋण असतं. घात सम आहे त्याच्यामुळं उत्तर धन येणार आहे. हे एक आपण आता थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. वजा चारचा सहावा घात गुणुले चारचा वजा चौथा घात. आता याला आपल्याला धनमध्ये रूपांतरित करावं लागणार आहे. वजा चारचा सहावा घात गुणुले वजा चारचा सहावा घात. आता वजा चारचा सहावा घात गुणुले चारचा वजा चौथा घात आणि घातांकित संख्येच्या गुणाकाराचा नियम आणि घातांकित संख्येमधील घातांकित संख्येचा पायासारखा असेल तर बेरीज हा नियम आपल्याला माहित आहे. परंतु इथं घातांकित संख्येचा पाया वजा चार आहे आणि इथं चार आहे, समान होत नाही. परंतु हे वजा चार मी असं लिहू शकतो का? बघा, वजा चार बरोबर वजा एक गुणुले चार.
आणि मग याचा जो सहावा घात आहे त्याचप्रमाणे मग याचा सहावा घात गुणुले याचा सहावा घात असं मी लिहू शकतो का? तर लिहू शकतो. मग वजा सहावा घात वजा एकचा सहावा घात गुणुले चारचा सहावा घात या पद्धतीने याची फोड झाली. आणि मग वजा एकचा सहावा घात याचं उत्तर मागा बघितल्याप्रमाणे परत एकदा धन एक येते, ते थोड्या वेळ बाजूला ठेवूया आपण. आता हे चारचा सहावा घात गुणुले चारचा वजा चौथा घात, घातांकित संख्येचा पाया चार आहे, सहा अधिक वजा चार. धन आणि ऋण संख्यांची ज्यावेळेस बेरीज होते त्यावेळेस सरळ सरळ वजाबाकी केली जाते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं जातं, म्हणजेच चारचा दुसरा घात येणार आहे. चारचा दुसरा घात बरोबर सोळा आणि त्याला गुणुले हे धन एक आहे, म्हणजे उत्तर किती राहणार आहे सोळा. दिलेल्या पर्यायातला पर्याय क्रमांक एक हा या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे. हेही उदाहरण आपण जे मागची तीन उदाहरणं पाहिले त्याच पद्धतीचं उदाहरण आहे. इथं आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरूया, म्हणजे तुम्हाला आणखीन एक नवीन उदाहरण सोडवण्याची पद्धती मिळेल. एचा एम छेद एचा एम वा घात गुणिले एचा एन वा घात हा नियम तर आपण वापरलायच, परंतु तोच नियमाबरोबर आणखीन एक नियम वापरायचा आहे. आणि या उदाहरणामध्ये आपल्याला आणखीन एक नवीन बेसिक कन्सेप्ट दिलेला आहे. एमचा एक छेद आणि पुन्हा छेदस्थानी एक छेद सोळा आहे. ज्यावेळेस असं दिलेलं असतं त्यावेळेस निश्चितपणे हे यम वर गुणाकाराच्या स्वरूपात एक छेद सोळा हा जो घात आहे वर धन स्वरूपात घ्यायचा असतो. हा पहिला नियम लक्षात घ्या. याचं पहिली सिम्प्लिफिकेशन पायरी काय असणार आहे की जर छेदस्थानी पुन्हा एक अपूर्णांक दिला असेल तर हा अपूर्णांक या घातांकित संख्येचा पा घात घेऊन ही संख्या वर गुणाकाराच्या स्वरूपात लिहिणे हा एक नियम आहे. त्यामुळं आपली सिम्प्लिफिकेशनची पहिली पायरी इथं पूर्ण होते. आता आपल्याकडं अशा पद्धतीने गणित तयार होईल आणि मग वर एमचा एक छेद दोन गुणिले एमचा एक छेद चार गुणिले एमचा एक छेद चार गुणिले एमचा एक छेद सोळा राहील आणि खाली राहील एमचा एक छेद चार गुणिले एम छेद एक एमचा एक छेद चार. एमचा एक छेद चारला हे एमचा एक छेद चार असे जाईल, कारण वरच्या सगळ्या संख्या गुणाकार स्वरूपात आहेत, खालच्या सगळ्या संख्या गुणाकार स्वरूपात हे ह्याला जाईल. आता वर एमचा एक छेद दुसरा घात आणि त्याला गुणिले एमचा एक छेद सोळावा घात, हे दोन संख्या उरलेल्या आहेत. घातांकित संख्येचा पाया समान असताना त्यांच्या घातांकाची काय होते, बेरीज होते. म्हणून आपण आता ह्यांची बेरीज करू. एमचा एक छेद दोन अधिक एक छेद सोळा अपूर्णांकाची बेरीज करत असताना नेहमी त्यांचा छेद समान असावा लागतो. छेद समान करून घेण्यासाठी इथं सोळा आहे, आपण ह्याला सोळा मध्ये कन्व्हर्ट करू शकतो. जर इकडल्या अपूर्णांकाच्या दोनला सोळा मध्ये बदललं त्याचाच अर्थ आपण त्या दोनला आठ न गुणलेला आहे, त्यामुळे आपल्याला अंशाला सुद्धा आठ न गुणावं लागणार आहे आणि एक छेद सोळा. आता दोन्ही अपूर्णांकाचा छेद सोळा आहे आणि छेद समान असेल तर अपूर्णांकाची बेरीज करताना आपण काय करतो, फक्त अंशांची बेरीज करतो. अंशाची बेरीज आली नऊ छेद सोळा आणि हा नऊ छेद सोळा हा यमचा घात आहे, त्यामुळे दिलेल्या पर्यायामधील यमचा नऊ छेद सोळा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. परत एकदा नीट लक्षात घ्या, या प्रश्नामध्ये आपल्याला इथं गुणुलेमध्ये यमचा एक छेद आणि छेदस्थानी पुन्हा पूर्णांक दिला होता. असं जर असेल आणि हे छेदस्थानी असेल आणि छेदस्थानी दिलेल्या घातांकाचा घात अशा प्रकारच्या अपूर्णांकाच्या रूपात दिला असेल तर हा अपूर्णांकातला घात असणारी संख्या घेऊन वरती सरळ सरळ गुणाकारामध्ये लिहायची असते. हा नियम या उदाहरणाच्या रूपाने आपल्याला नवीन सापडलेला आहे किंवा समजलेला आहे. हा नोट डाऊन करून घ्या. अशा स्वरूपाचं गणित आलं तर चुकणार नाही याची दक्षता घ्या. अशा पद्धतीने याचं उत्तर आहे. दोन घातांकित संख्येचा भागाकार एचा यम वा घात भागिले एचा एन वा घात असेल आणि घातांकित संख्येचा पाया ए समान असेल तर घातांकाची काय केली जाते, वजाबाकी केली जाते. या नियमाचा वापर करून हे उदाहरण सोडवायचं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे दहाशे चोवीस आणि एकशे अठ्ठावीस जर बाजूला ठेवलं आणि या दोन संख्या एक्सचा पंधरावा आणि एक्सचा बारावा, एक्सचा पंधरावा घात भागिले एक्सचा बारावा घात जर पाहिलं तर घातांकित संख्या आणि पाया यांचं निरीक्षण केलं तर पाया एक्स हा समान आहे, त्यामुळे घातांकित संख्येची काय होणार आहे, घातांची वजाबाकी होणार आहे आणि एक्सचा तिसरा घात हे उत्तरात असणं अपेक्षित आहे. एक्सचा तिसरा घात असणारा उत्तराचा पर्याय फक्त पहिला पर्याय आहे, तो पर्याय योग्य आहे असं आपण म्हणू शकतो, परंतु परीक्षेमध्ये आपल्याला रिस्क घ्यायची नाही, त्यासाठी या दोन संख्यांचा सुद्धा भागाकार करावा लागणार आहे. दहाशे चोवीस भागिले एकशे अठ्ठावीस. आता आपल्याला हे माहित पाहिजे की दहाशे चोवीस आणि हे एकशे अठ्ठावीस हे दोनच्या घातांकाच्या रूपातील संख्या आहे.
दोनच्या घातांकात दोनचा पाचवा घात आपल्याला माहित आहे किती? बत्तीस. म्हणजेच दोनचा घात सहावा घात किती असणार आहे याची दुप्पट. दोनचा सातवा घात किती असणार आहे याची दुप्पट एकशे अठ्ठावीस. दोनचा आठवा घात याची दुप्पट असणार आहे किती? दोनशे छप्पन. दोनचा नववा घात किती असणार आहे? पाचशे बारा. आणि दोनचा दहावा घात किती असणार आहे? दहाशे चोवीस. या संख्येत सुद्धा हाच नियम, घातांकित संख्येचा पाया समान असताना त्या संख्येचा जर भागाकार होत असेल तर घातांकाची वजाबाकी होते. दहाशे चोवीस म्हणजेच दहाचा दहावा घात आहे, सॉरी दोनचा दहावा घात आहे आणि एकशे अठ्ठावीस म्हणजेच दोनचा सातवा घात आहे. घातांकित संख्येचा पाया समान झाला दोन आणि त्यांचा भागाकार आहे म्हणजे दहा वजा सात बरोबर तीन, म्हणजेच दोनचा तिसरा घात आलं आणि दोनचा तिसरा घात म्हणजे आठ, म्हणजे उत्तर आपलं आठचा तिसरा, आठ गुणिले एक्सचा तिसरा, याप्रमाणे पहिला पर्याय हा आपला या ठिकाणी योग्य पर्याय आहे. घातांकित संख्येचा पाया समान असतानाचं उदाहरण आपण सोडवलं होतं. आपण घातांकित संख्येचा एक आणखी नियम बघितला होता, <clears throat> ए चा एम वा घात <clears throat> आणि ए चा एन वा भागिले ए चा एम वा घात असेल, ए चा एम वा घात भागिले बी चा एम वा घात असेल तर अशा पद्धतीने आपण बघितलं होतं की आपण असं लिहू शकतो की ए छेद बी चा एम वा घात. त्याच नियमावर आधारित हे उदाहरण आहे. हे जर नीट बघितलं तर इथं एक्स चा पाचवा घात आहे, इथं एक्स चा पाचवा घात आहे, पर्याय इथं एक्स चा पाच इथं पाचवा घात दिला आहे. दुसरं जर आपला घातांक व्यवस्थित अभ्यास असेल तर ए आणि हे हे सुद्धा घातांकाच्या स्वरूपात पाचव्याच घातात तीन गुणले तीन गुणले तीन गुणले तीन नऊ नऊ त्रिक सत्तावीस सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी गुणले तीन बरोबर दोनशे त्रेचाळीस म्हणजेच तीनचा पाचवा घात आहे आणि बत्तीस दोन गुणले दोन गुणले दोन गुणले दोन गुणले दोन बरोबर बत्तीस म्हणजे हे सुद्धा दोनचा पाचवा घात या स्वरूपात आहे. तीन एक्स चा पाचवा तीन एक्स चा पाचवा घात दोन्ही संख्येचा पाचवा घात आहे, दोन एक्स चा पाचवा घात भागिले केलाय. म्हणजे जर घात समान असेल तर आपण ते असं लिहू शकतो तीन एक्स चा पाचवा घात कंसात लिहू शकतो किंवा असंही लिहू शकतो तीनचा पाचवा घात गुणुले एक्स चा पाचवा घात दोनचा पाचवा घात गुणुले एक्स चा पाचवा घात, एक्स चा पाचवा घात पाचवा घात पाचला पाच गेले म्हणजे एक्स गेले, तीनचा पाचवा घात आणि दोनचा पाचवा घात इथं उरले. आणि मग हे आपण अशा स्वरूपात लिहू शकतो, तीन छेद दोन त्याचा पाचवा घात आणि दिलेल्या पर्यायातील पर्याय क्रमांक दोन आपल्या उत्तराच्या साधर्म्य आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी योग्य पर्याय आहे. घातांकित संख्येच्या ए चा यम वा घात कंसाचा एन वा घात या नियमावर आधारित हे उदाहरण आहे. म्हणजेच ए चा यम एन वा या दोन्हीचा गुणाकार असतो, या नियमावर आधारित हे उदाहरण आहे. आपण पाच छेद सहा हे लिहिलं आणि या दोन्हींचा गुणाकार आपण करणार आहोत. म्हणजेच गुणाकार कशाचा होणार आहे, एक छेद दोन गुणुले वजा सात छेद दोन. अपूर्णांकाच्या गुणाकाराचा आपण नियम बघितला होता, जर तिरकस गुणाकार भाग जात असेल तर भाग जात घालवतो आपण, पण इथं तिरकस भाग जात नाहीत, त्यामुळे अंशाचा अंशाचा गुणाकार करतो आणि छेदाचा छेदाचा गुणाकार करतो. वजा सात गुणुले एक वजा सात येणार आहे आणि दोन गुणुले दोन चार येणार आहे, म्हणजेच पाच छेद सहा कंसाचा वजा सात छेद चार घात अशा प्रकारचं उत्तर येणार आहे. आणि आपल्या उत्तराशी साधर्म्य दाखवणारा पर्याय आपल्याकडे तिसरा आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. सुरू या ठिकाणी उदाहरण दिले बघा, कंसात एक छेद दोनचा तीन छेद चौथा घात आणि परत मोठा कंसात आणि त्याच्यानंतर त्याचा आठ छेद नववा घात दिलाय. आपण जे घातांकाचे नियम बघितले, ए चा यम वा घात असं कंसात असेल आणि कंसाचा परत एन वा घात असेल तर ए चा यम गुणिले एन वा घात, याच नियमाचा वापर करून हे हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. कंसाचा वर्ग आणि त्याचा परत कंसाचा घात आणि त्याचा परत घात या ठिकाणी दिलाय, म्हणजे यांचा गुणाकार होणार आहे. आणि गुणाकार करताना बघा एक छेद दोन हे थोड्या वेळ बाजूला ठेवू आपण, तीन छेद चार हा जो घातांक आहे त्याचा गुणाकार आठ छेद नऊ या घातांकाशी होणार आहे. ज्यावेळेस अपूर्णांकांचा गुणाकार असतो त्यावेळेस आपण काय करतो, अंशांशा अंशाने छेदाला आणि छेदाने अंशाला असा तिरकस भाग जातो का बघतो, तर भाग जाते चार एक चार, चार दोन्ही आठ, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे दोन छेद तीन अशा पद्धतीने याचं उत्तर आलं. एक छेद दोनचा दोन छेद तीन वा घात असं उत्तर आलेलं आहे. अशा वेळेस आपल्याला असा पर्याय आपल्याकडे दिसतच नाही, त्यावेळेस काय करायचं, हे तीन जे छेदस्थानी आहे ते करणीची कोटी म्हणून घ्यायचं आणि ह्या दोनचं काय करायचं, तर हा जो अपूर्णांक आहे त्याचा तेवढा घात करायचा, एकचा दुसरा घात एकच येणार आहे आणि एकचा दुसरा सॉरी दोनचा दुसरा घात चार येणार आहे. अशा पद्धतीनं आपल्या उत्तराशी साधर्म्य असणारा पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी योग्य पर्याय क्रमांक आहे. तर मित्रांनो, आज आपण एवढी उदाहरणं पाहिलेत, काही नमुन्याची उदाहरणं आणि काही सराव संचातली उदाहरणं पाहतोय. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हा सराव संच आणि नमुना उदाहरणं पूर्ण करणार आहोत. तरी नक्की उद्या आपण व्हिडिओला चॅनलला भेट द्या आणि घातांक हा घटक समजून घ्या. घातांक या घटकावर विचारलेल्या काही दोन प्रश्न असतील, चार प्रश्न असतील, त्याचे गुण तुम्ही आताच खिशात टाकून ठेवा. धन्यवाद.